राज्यात उद्या होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडावं यासाठी आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडावं यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे. लोकशाहीसाठी मतदानाची गरज असून भारतीय संविधानानं आपल्याला दिलेला मतदानाचा अधिकार बजावावा असं आवाहन संगीतकार विशाल ददलानी आणि अभिनेता प्रसाद खांडेकर यांनी केलं आहे.
अगर आप वोट नहीं डालते तो फिर आप वो हक खो देते हैं कि आप अपने नेताओं से सवाल कर सके, उनको अकाउंटेबल बना सके. So please vote. इस एज की सबसे ज़्यादा ज़रूरत यह है कि हर सिटीजन डेमोक्रेसी का भाग बने और अपनी जिम्मेदारी और अपना फ़र्ज निभाए.
यंदा 20 मेला संपूर्ण आपल्या मुंबईत लोकसभेच्या निवडणूक होत आहेत. सो आपलं हे प्रथम कर्तव्य मतदानाचा हक्क आपल्याला पार पाडायचा आहे. मतदान हे फक्त आपलं कर्तव्य नसून आपल्या संविधानाने आपल्या दिलेला अधिकार आहे. अधिकार आहे, कर्तव्य आहे, आपला हक्क आहे आणि तो आपल्याला बजावायचा आहे.